त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. Sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विट्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत एम डी ड्रग्जबरोबर नशेची इंजेक्शन, गांजा तसेच सार्वजनिक ठिकाणी नशापान करणाऱ्यांवर अत्यंत कठोर कारवाई करणार असल्याचे सांगितल्याने Vita पोलीस स्टेशनचे पी आय धनंजय फडतरे आता ॲक्शन मोडवर आले आहेत. विट्यात एम आय डी सीतील रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीचे शेड भाड्याने घेऊन आरोपींनी विट्यातच मेफेड्रॉन ड्रग्ज बनवण्याचा कारखाना सुरू केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. विट्यातील कार्वे एम आय डी सीमधील रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज या ठिकाणी बलराज कातारी हा चारचाकी गाडीतून मेफेड्रॉन नावाचे एम डी ड्रग्ज विक्रीकरता घेऊन जाणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना कळवली असता एस पी संदीप घुगे यांनी पोलीस पथके बनवून सदर ठिकाणी धाड घातली असता एम एच त्रेचाळीस ए एन अठरा अकरा या वाहनास थांबवून त्याची तपासणी केली असता एकोणतीस कोटी त्र्याहत्तर लाख पंचावन्न हजार दोनशे रुपयांचा माल जप्त केला. विट्याच्या इतिहासात प्रथमच एवढी मोठी कारवाई झाल्याने मोठी चर्चा सुरू आहे. यामध्ये रहुदीप धानजी बोरीचा वय एक्केचाळीस, भरूच, गुजरात, सुलेमान जोहर शेख वय बत्तीस, बांद्रा वेस्ट, मुंबई व बलराज अमर कातारी वय चोवीस, Salshingi road, M I D C जवळ Vita हे तीन आरोपी असून त्यांना अटक केली आहे. जप्त केलेल्या मालामध्ये पांढरट तांबूस रंगाचा मेफेड्रॉन ड्रग्ज, दोन लोखंडी निळ्या रंगाचे टोलिन केमिकलने भरलेले दोनशे लिटर क्षमतेचे बॅरेल, एक हिरव्या रंगाचे पॉपेलिन क्लोराईड केमिकलने भरलेला दोनशे लिटरचा बॅरेल, निळ्या रंगाचे अल्युमिनियम क्लोराईड पावडर, हायड्रोक्लोरिक ॲसिडने भरलेले पन्नास लिटर ड्रम आदींबरोबर ड्रग्ज तयार करण्यासाठीचा कारखानाच ताब्यात घेतला आहे. बी एस सी केमिस्ट्री झालेला रहुदीप बोरीचा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याने व बलराज कातारी व सुलेमान शेख यांनी विट्यातील एम आय डी सीतील फॅक्टरी तीस हजार रुपये प्रति महिना भाड्याने घेतली आहे. यामध्ये करार झाला नाही. या खळबळजनक घटनेने एस पी संदीप घुगे यांना विट्यातील नशेखोरी आवळण्यासाठी सूचना केल्याने आता P I Dhananjay Phadtare action मोडवर आले असून विट्यातील नशेखोरांना आवळण्यास सज्ज झाले आहेत. पाहुयात काय म्हणालेत एस पी संदीप घुगे.
काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार Vita पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये Vita M I D C परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या अ, कारखान्यातून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडे असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये एम डी सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली. त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते एम डी असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे एम डी ज्या पद ठिकाणी बनण्यात अ, तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवरही आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी जे एम डी पदार्थ बनवण्याकामी जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे, ज्या मशीनद्वारे, ज्या यंत्रसाम सामुग्रीद्वारे ते एम डी ड्रग बनवण्यात येतं, ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला तीन आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे. याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरिता वेगवेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील. या झालेल्या कारवाईमध्ये एकूण साडे चौदा किलो तयार एम डी ड्रग्ज, त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे, हे सर्व जप्त करण्यात आली. याची किंमत साधारणतः अ, साडे एकोणतीस कोटीपर्यंत आहे. तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याचे पूर्ण पाळेमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू. या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं, अंमलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत. धन्यवाद.
जिल्ह्यातली ही तिसरी कारवाई या ठिकाणी अशा नंतरचे पहिल्यांदा कवठेमहांकाळमध्ये घाल होतं, त्यानंतर कुपवाडला कुपवाडला घाल होतं.
आपल्या आंतरराष्ट्रीय टोळ्या
तर यामध्ये यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येते की जे एम I D C परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने आहेत किंवा जे आजारी कारखाने आहेत त्याचा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहे किंवा छुप्या पद्धतीनेही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबानेही अ, त्याचं निर्मिती करण्यात येत आहे. तर आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील, आमचे गुप्त गुप्त बातमीदार असतील, आमचे सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल, यांनाही सूचना दिलेल्या आहेत. असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत, काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत तर तात्काळ माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर काही असेल तर आम्ही कारवाई करत आहोत.
किती दिवसापासून सुरू असावा असा अंदाज आहे?
हे आता जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे, हे नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे तत्वावर घेण्यात आलेलं होतं. तर त्या अ, साधारणतः एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्याने घेण्यात आलं होतं. पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे, किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे, हे सर्व तपासामध्ये निष्पन्न होईल.